एच एफ पहिला रू, दोन दात वासरी, अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. वासरी मीडियम मापाची, सत्तावीस अठ्ठावीस लिटरच्या गाईची कालवड. कारवड अतिशय गरीब, बिगर बाला, दहा ते बारा दिवस जणायला बाकी. अकरा तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. गाय मीडियम मापाची, दात दोनच दात आहे. दहा ते बारा दिवस जणायला बाकी. इकडे घ्या. दहा ते बारा दिवस जणायला बाकी आहे. कारवड मीडियम मापाची, दोनच दाती वासरी. दहा ते बारा दिवस जणायला बाकी. घ्या गोट्यात, गोट्यात घ्या. दादा सोड रे थोडी, कसं हात घालणार हल्ला. वासरे अतिशय गरीब, बिगर बाला.